3, 2, 1.
ओके, चालू केलंस?
हा बघा, तो आता जरा मी पहिला आधी काय करतो, हे सगळे कॉर्न असे आपले काढून घेतो. मक्याचं कणीस आहे, तर मी आधी पहिले हे काढून घेतो. असं सिंगल सिंगल करायचं आहे आणि काय मी बनवतोय हे मी तुम्हाला बनल्यावरती दाखवतो. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आवाज कोकणचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, आज मी मका आणला एक बाजारातून आणि त्याचा एक स्पेशल मेनू बनवतोय. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा काय बनवतोय ते. एक स्पेशल असा मेनू बनवतोय. तर आधी पहिले मी हे काढून घेतो. हे असं आपल्याला सिंगल सिंगल एक एक दाणा काढून घ्यायचा आहे. अमित आलाय, अमित बसलाय बाहेर, कारण तो नेहमी असतो आपल्याकडे येऊन जाऊन. आणि काय आता पावसाचे पण दिवस आहे, पाऊस पण पडतोय, कारण बऱ्याच दिवस मध्ये पाऊस थांबला होता, म्हणजे बंद झाला होता पडायचा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कशा प्रकारे मी या मक्याचं स्पेशल आयटम बनवतोय. तर मित्रांनो, काढून झालेत, हे बघा, असे सिंगल सिंगल काढलेत. टोपात आता आपल्याला टाकायचे आहेत, पाणी घ्यायचं आहे. पाणी घालून ह्याला आता बॉईल करून घ्यायचं आहे. मीठ टाकतोय मी. एकदम थोडं टाकतोय. तर मित्रांनो, हे चांगल्या प्रकारे आता शिजलंय, तर आपण चेक करूया. व्यवस्थित झालंय. आता इथलं पाणी काढून घेऊया. हे बघा, पाणी काढून घेतलंय. एक वाटी घ्यायची, त्याच्यामध्ये आपल्याला हे घ्यायचे.
सुट्टी घेतले. त्यानंतर आपला मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर थोडी हल्दी टाकायची आहे. पहिलं पण आपण मीठ टाकले, तर आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपलं मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या सगळ्या दाण्यांना व्यवस्थित लागेल. तर हे आपल्या त्यासाठी मी हा चमचा घेतला आहे, काटा चमचा, कारण आपल्या सगळ्या हाताला लागणार, म्हणून आपण या काट्या चमच्याने मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एक मिक्स झालं आहे. त्यानंतर हे तांदळाचं पीठ घेतलं आहे, ते थोडं टाकायचं आपल्याला, अंदाजे 2 चमचे टाकलेत मी. त्यानंतर हे मक्याचंच पीठ आहे, कॉर्नफ्लॉवर, हे टाकायचं आहे. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, प्रॉपर असं लागलं पाहिजे त्याला. पाणी टाकायचं नाही मित्रांनो, कारण पाणी टाकलं ते एकदम चिटकून जाणार. त्याच्यामध्ये पहिल्यापासूनच पाणी असतं थोडंफार. आणि आपण ह्या चमच्यानेच हे करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, नाहीतर ते आपल्या हाताला चिटकून जाणार. अशा प्रकारे हे लागलं पाहिजे. आणि आता मी कढई ठेवतो गॅसवर. आपल्याला आवश्यक आहे तेवढंच तेल घ्या, जास्त घेऊ नका. तर मित्रांनो, आता हे जे याच्यामध्ये आपण जे पीठ मिक्स केलं आहे, हे एक्स्ट्रा झालेलं असतं ना, ते पीठ काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हा झाला घेतला आहे आणि याच्यामध्ये आता हे ओतून जे एक्स्ट्रा झालेलं पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे. हे बघा मित्रांनो, जे एक्स्ट्रा पीठ झालं होतं ना, ते आपण काढून घेतलं आहे. ओके, आणि आता आपण गॅस तापलाय का बघूया. तेल तापायला ठेवलं होतं, तेल तापलेलं आहे आणि आपण पहिल्या आधी एक टाकून बघूया व्यवस्थित आलं आहे. ओके, प्रॉपर आपलं तापलेलं आहे तेल. आणि आपल्याला मंद गॅसवरतीच हे सगळं करायचं आहे. थोडे थोडे आपण हे टाकणार आहे, कारण आपण तेल कमी घेतलं आहे. थोडं थोडं आता हे आपण फ्राय करून घेणार आहे. चटपटीत असं खाणं पावसातला एकदम सोपं आहे. मक्याचं कणीस घेऊन यायचं आणि अशा प्रकारे काहीतरी बनवायचं, आपला छंद. तर मित्रांनो, हे थोडे तळल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे.
आपल्याला पुन्हा एकदा त्यांना तळायचं आहे, पण थोड्या वेळानंतर थोडे थंड झाल्यावरती त्यांना टाकायचं आहे. तुम्ही पण जर मका घेऊन आलात तर असा हे बनवून बघा. मित्रांनो, मंद गॅसवरती हे आता शिजतात आहे आपले आणि इकडे हे टाकायचे आहेत आणि आपण पहिल्यांदा काढलेलं आहे. तर मित्रांनो, आपले दोन वेळा हे टाकून झालेलं आहे आणि आता जे आपण पहिला काढला होता तो आता पुन्हा एकदा आपण टाकणार आहे तो थंड झाल्यावर, कारण त्याला कुरकुरीतपणा अजून यायचा आहे. आणि हा जो भाग आहे हा दुसऱ्या वेळेला काढलेला आहे, थोडा वेळ थंड होऊ दे थोडा, नंतर आपण टाकणार आहे. हा भाग आता थोडा आपण फ्राय केला आहे, थोडा लालसर झाला आहे. तर आता हा पुन्हा एकदा आपण थोडा अजून कडक करणार आहोत, ज्याच्यामुळे त्याला कुरकुरीतपणा येईल. मित्रांनो, हे बघा, दोन वेळा फ्राय करून झालेत आणि कशा प्रकारे लालसर रंग चढला आहे, कुरकुरीत झालेत. ओके, आता याची पुढची प्रोसेस आपण करूया. मित्रांनो, त्यानंतर एक कांदा घ्यायचा आहे आपल्याला कापून. तर मी आधी कांदा कापून घेतो. कांदा कापून झाल्यानंतर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण जी कढई घेतली होती, कारण त्याच्यामध्ये थोडं तेल घेतलं होतं, ती आता कढई धुवून आपण पुन्हा पुन्हा आपण ती कढई आता ठेवणार आहे. थोडंच तेल टाकायचं आहे, कारण अगोदरच आपलं तेल टाकलेलं आहे आणि हे जे तेल होतं ते आपण त्याच्यामध्ये थोडं उरलेलं होतं तेच तेल पुन्हा एकदा वापरतोय. तर मित्रांनो, पहिले आधी आहे अद्रक लसूणची मी पेस्ट टाकले, त्याच्यानंतर कांदा टाकायचा. आपण जो कांदा कापून घेतला आहे तो कांदा टाकायचा. मित्रांनो, कांदा थोडा भाजल्यानंतर आहे ना आपल्याला टोमॅटो सॉस टाकायचा आहे यामध्ये. फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केलेले मक्याचे दाणे याच्यात मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी एकदा थोडं त्याला फिरवून घ्यायचं आहे आणि गॅस नंतर बंद करून टाकायचा. थोडंसं फ्राय करायचं आहे, जास्त फ्राय करायचं नाही. त्यानंतर मित्रांनो, आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आपल्या वाटीमध्ये.
मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या मक्याची स्वीट अशी रेसिपी तयार झालेली आहे. बघा मित्रांनो, त्यावर आपण चीज टाकलं आहे. हे घे मम्मी तुला. वगैरे आपली रेसिपी तयार आहे. बघा, तुम्हाला आवडली तर नक्की बनवून ट्राय करा. आणि आपले विनायक घवाळी आलेले आहेत, खातो आणि अमितची रिॲक्शन आहे ती काय ती सांगतो मी तुम्हाला. अमित, कसं वाटलं? बबन बाय, बबन, टेस्ट कशी आहे?
एकदम सुंदर.
अमित?
मस्त आलं, मस्त आलं.
आता चटपटीत असं खाणं TV बघताना बघा, मस्तपैकी खाणं असं तुम्ही पण बनवून घ्या. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसाठी पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.